जय शिवराय. सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण आपला जो काही न्यू मोबाईल असणार आहे त्याच्यामधला आपण First vlog shoot करतोय आज, आणि त्यासाठीच आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा आशीर्वाद घेऊनच आपण आज पहिला ब्लॉग आपला शूट करण्यासाठी इकडे आलेलो होतो. बऱ्यापैकी बऱ्याच दूर सांगवीवरून इकडे आलो मी डायरेक्ट. काल आलो होतो इथे मी अकरा वाजता, पण काल बंद असल्यामुळे मला पुन्हा आज यावं लागलं, कारण टायमिंग जो आहे तो सहा ते नऊचा टायमिंग आहे मॉर्निंगला. सो म्हटलं चला आपला फर्स्ट ब्लॉग असणार आहे आणि आपल्या दैवताचा आशीर्वाद घेऊन आपण आपला पहिला ब्लॉग आपण आज स्टार्ट करणार आहोत. बघू शकता इकडे. सो आपला जो काही नवीन मोबाईल आला होता त्याच्यामध्ये आपण आजपासून आपले ब्लॉग्स हे येतील. बघू शकता तुम्ही इकडं खूप छान प्रकारे फिरण्यासाठी वगैरे गार्डन टाईप आहे आणि आपल्या दैवतांचा पुतळा सुद्धा आतमध्ये. सो चला आपण पण थोडंसं फिरूयात वगैरे, आणि मी तुम्हाला या साईडनं सगळं प्रॉपर वे मध्ये दाखवेल. या साईडला खूप छान प्रकारे सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे या ठिकाणी. बघूयात आपण, जाऊयात खाली आता. वरती येताना ना ह्या साईडला जर तुम्ही येत आहेत वगैरे तर आतमध्ये येताना चप्पल वगैरे जे आहेत ते बाहेरच काढून यायचे आहेत, कारण राजांचा पुतळा आहे. सो त्याच्यामुळे आतमध्ये चप्पल वगैरे अलाउड नाहीये. चला जाऊयात आपण आता थोडंसं पुढे वगैरे, पूर्ण फिरूयात आपण, राऊंड वगैरे मारूयात. चला जाऊयात आपण आता, फिरूयात मस्तपैकी. खूप छान वातावरण आहे मॉर्निंगचं, फिरणं पण होऊन जाईल म्हटलं आपलं आज मॉर्निंगला. दिले तर आपण तिकडेच जातो फिरायला वगैरे, पण म्हटलं चला आज छत्रपतींचं दर्शन पण होईल आणि आशीर्वाद घेऊनच आपल्याला पहिला ब्लॉग आपला स्टार्ट करायचा होता. मी इकडे कमीत कमी नऊ किलोमीटर इकडे आलो होतो, कारण म्हटलं चला पहिला ब्लॉग आहे आपला आणि छत्रपतींचा आशीर्वाद घेऊनच आपण आपला ब्लॉग वगैरे सुरुवात करूयात म्हटलं. सो फिरूयात आपण, बघूयात. तुम्ही इकडे बघू शकता छान प्रकारे मॉर्निंगला सगळेजण इथे वॉकिंग वगैरे करण्यासाठी थोडंफार व्यायाम वगैरे करत असतात. सो चला जाऊयात आपण अजून थोडं पुढे वगैरे जाऊयात आणि त्यानंतर तिकडनं जाऊन त्या साईडला खूप छान आहे, पूर्ण इन्फॉर्मेशन वगैरे दिली, आपण बघूयात त्या साईडला. चला जाऊयात आपण अजून पुढे. छान प्रकारे सगळे व्यायाम वगैरे करतायत. या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकता छत्रपतींचं पूर्ण बालपणापासून जगाच्या कल्याण सूर्य सूर्याचा अवतार, बालपणापासून पूर्ण त्यांची इन्फॉर्मेशन वगैरे दिली. सो आपण बघूयात आता, थोडंसं रीड वगैरे करेल मी, प्रत्येक आपण थोडंसं रीड वगैरे करूयात, कारण या साईडला बालपण जन्म कसा झालाय छत्रपती शिवाजी महाराजांचा ते दर्शवतोय. आणि इकडे पुढे जर आलं राजमाता जिजाऊ यांनी आपले छत्रपती राजांना कसं घडविलंय त्याची इथं या ठिकाणी प्रतिमा तुम्ही बघू शकता. अशा प्रत्येक प्रतिमा आहेत. आता मी थोडंसं रीड वगैरे करत जाईल. भेटूयात थोड्या वेळानंतर आपण. जर तुम्ही बघितलं ना तर या ठिकाणी काय दिसतंय की स्त्री ही स्वराज्याची अस्मिता. राजेगावचा पाटील बाबजी भिकाजी गुजर यांनी आपल्या गावातील एका महिलेवर बलात्कार केला आहे. शिवबांनी त्याचे हातपाय कलम करून त्यास कठोर शासन केले. स्वराज्यात पुन्हा स्त्रियांकडे वाकड्या नजरेने बघ पाहण्याची कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे. आणि आपण आताच बघितलं की मालेगावमध्ये आपल्या एका चिमुकलीचा बलात्कार करून तिला म्हणजे फक्त तेवढंच नाही तर तिला ठेचण्यात आलं, तिचा चेहरा वगैरे काय केला, म्हणजे इतकी घाण घाण कृत्य केलं. ते म्हणतात ना की आपली चिमुकली ही कुत्र्यांमध्ये सेफ आहे, पण आज माणसांमध्ये सेफ नाही. आज जर माझे राजे राहिले असते ना तर त्या हरामखोराचा आज चार चौरंग केला असता. तर हेच आहे फक्त की ज्यावेळेस आपल्या दैवतांचं स्वराज्य होतं त्यावेळेस त्यामध्ये आपल्या महिला किती सुरक्षित होत्या, पण आज आपण पाहतोय की बऱ्यापैकी कुठेच महिला सुरक्षित आपल्याला दिसत नाही. तर ह्या गोष्टी थोड्याशा थांबल्या वगैरे पाहिजे. चला आपण जाऊयात अजून पुढे. खूप छान इन्फॉर्मेशन वगैरे दिली आहे प्रत्येक छत्रपती शिवाजी महाराजांचं. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता शाहिस्ते खानाची बोटं लाल महल येथे छाटलेली होती, तर ते दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकता. असे प्रत्येक छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण आयुष्य या ठिकाणी त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्याला. खूप छान आहे. जर तुम्ही आलाच तर नक्कीच त्या गार्डन मध्ये आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन हे संपूर्ण रीड करूयात. ठीक आहे, आपण थोडंसं मी आता रीड वगैरे करतो, भेटूयात थोड्या वेळानंतर. सगळी इन्फॉर्मेशन वाचत वगैरे आलो आणि या ठिकाणी पाहिलं तर तुम्ही पाहू शकता आपल्या राजांची आग्र्याच्या दरबारातून कशी सुटका झाली होती ते दृश्य आलं आणि अंगावर काटाच येतो. आणि त्यानंतर थोड्याच वेळात पुढे आल्यानंतर पाहिलं की खूप आनंदाचा क्षण आहे. पाहता क्षणी आनंद गगनात मावेनासा होतो. शिवराज्याभिषेक, आपल्या छत्रपतींनी जो शिवराज्याभिषेक केला होता त्याचं इन्फॉर्मेशन वगैरे इथं दिले. मी सगळं रीड वगैरे केलं. चला आता जाऊयात आपण पुढे. खूप छान आहे. ज्यावेळेस छत्रपतींचं नाव ऐकलं जातं ना त्यावेळेस अंगामधलं रक्त सुद्धा आपलं सळसळतं. आणि नक्कीच अशा ठिकाणी भेट देत चला, कारण मॉर्निंगला इकडे वॉकिंगला येण्यासाठी वगैरे खूप दूर आहे. मी कमीत कमी नऊ किलोमीटर आलेलो आहे इथनं. आणि खास याच कारणासाठी आलो होतो की आपला जो पहिला ब्लॉग असणार आहे तो पहिला ब्लॉग आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा आशीर्वाद घेऊनच आपण करावा म्हटलं. पाहू शकता तुम्ही.
ठीक आहे, चला फिरूयात आपण अजून थोडंसं. बऱ्याच इन्फॉर्मेशन वगैरे दिले आहेत. चला बरंच फिरलो वगैरे आपण या ठिकाणी. पण दादांना विचारलं मी की त्याच्यावरती पडदा का लावलेला आहे. I think छत्रपतींच्या पुतळ्याचं काम वगैरे चालू आहे. दादांना ते बोललेत की काम वगैरे चालू आहे, सो त्याच्यामुळे आजूबाजूला पडदा वगैरे लावलाय. नाही तर तुम्हाला खूप छान व्ह्यू दिसला असता इथनं. छत्रपतींचा पुतळा खूप छान आहे पुतळा इथे. बघूयात आपण नेक्स्ट टाइम जर आपण आलोच तर ट्राय करूयात आपण की त्यावेळेस पडदा वगैरे नसेल तर त्यावेळेस मी तुम्हाला पूर्ण व्यवस्थित पुतळा वगैरे दाखवेल मी. कारण आज येण्याचं कारण हेच होतं की आपल्या पहिल्या व्लॉगमध्ये आपल्याला छत्रपतींचा आशीर्वाद घेऊनच पहिला ब्लॉग वगैरे स्टार्ट करायचा होता. बघा तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळेच लोक सकाळ सकाळी वॉकिंगसाठी वगैरे येत असतात. इकडे बघू शकता तुम्ही, दादा येते आणि ताईं त्या आहेत, प्राणायाम वगैरे चालू आहे त्यांच्यावालं. सो चला आपण पण अजून थोडंसं फिरूयात वगैरे, आणि फिरणं वगैरे झालं की मग आपण जाणार आहोत घरी जाणार आता रूमला वगैरे. फ्रेश वगैरे तर सकाळीच होऊन आलो मी, मॉर्निंगलाच फ्रेश वगैरे झालो, कारण छत्रपतींचा आशीर्वाद घ्यायचा होता. सो त्याच्यामुळे मॉर्निंगलाच फ्रेश वगैरे होऊन इकडे आलेलो होतो. सो ठीक आहे, भेटूयात थोड्या वेळानंतर. चला आपण बाहेर आलोय. बाईक वगैरे इथेच लावली, ते समोर गेटासमोरच लावली बाईक वगैरे. समोर बघू शकता तुम्ही मॉर्निंगचा व्ह्यू खूप छान आहे आणि सगळे लोक वगैरे मॉर्निंगलाच जॉबला वगैरे जाण्यासाठी निघतायत. सो चला जाऊयात आपण पण आता रूमवरती जाऊयात आपण. रूमवरच जाण्यासाठी निघालाच होतो, तेवढ्याच आपल्याला राजमुद्रा दिसली आपल्याला. सो म्हटलं चला थोडंसं बघूयात वगैरे. आणि या साईडला जर तुम्ही बघितलं किल्ले रायगड, त्याचं एक छोटंसं फोटो वगैरे लावलेलं आहे. आणि इकडे पण तुम्ही जर साईडला बघितलं तर किल्ले शिवनेरी असं प्रत्येक बोललं ना की या साईडला बघितलं तर किल्ले प्रतापगड, आणि इकडे जर बघितलं तर किल्ले सिंहगड. त्या साईडला जर तुम्ही व्यवस्थित बघितलं बघा तिकडे, आणि या साईडला प्रतापगड, म्हणजे जे काही पिलर्स आहेत त्याच्यावरती किल्ल्यांचे फोटोज वगैरे लावलेले आहेत. खूप छान आहे वातावरण वगैरे. ठीक आहे, आपण निघूयात आता, जास्त वेळ न वाया घालता, कारण आता बराच वेळ झाला आपल्याला रूमवर पण जायचं आहे. सो चला, तयारी वगैरे झाली आपली आणि आज आपल्याला ना सायंकाळी गावाला जायचंय. गावाला का जायचंय ते तुम्हाला सायंकाळी किंवा उद्या समजून जाईल. आणि मग त्यासाठी काय केलं मी, तयारी वगैरे झाली आणि तयारी वगैरे झाल्यानंतर ना पूर्ण जे काही कपडे वगैरे धुतले होते काल त्यातले जे सुकले तर त्यांना मी प्रेस वगैरे करून ठेवलं आणि अजून काही कपडे सुकतायत तर त्यांना सायंकाळी प्रेस करेल, कारण आज आपल्याला गावाला पण जायचं आहे. सो चला आता थोडंसं टिफिन वगैरे घेऊन येऊयात, कारण आता जॉबला जायचं आहे आणि जॉबला जाऊन आपण जॉब संपला की मग आपण गावाला जाणार आहोत. सो चला जाऊयात, टिफिन वगैरे घेऊन येऊयात. चला खाली आलो होतो टिफिन घेण्यासाठी वगैरे आलोय, आता टिफिन वगैरे घेऊयात आपण आणि नंतर मग टिफिन घेतला गेला की आपण जाऊयात. गौरव भाई आज एकटाच बसलेला दिसतोय, काय भाई आज कोणी नाही का? चला टिफिन वगैरे घेऊयात. बस भाई चला भाजी वगैरे काय आपल्याला? शेवभाजी, सोयाबीन, तेच तेच देतो. ठीक आहे, टिफिन वगैरे घेऊयात आपण आणि टिफिन वगैरे घेतला गेला की मग आपण रूमवरती जाणार आहोत.
जेवण वगैरे झालं होतं आपलं आणि आता म्हटलं चला जॉबवरती जाऊयात. सो तयारी वगैरे केली आणि नंतर मग आपण आता जॉबवरती जाणार आहेत. क्लासवरून मी आत्ताच आलो, कारण आज झालं काय, क्लासवरती गेल्यानंतर चार लेक्चर कंटिन्यू होते. सो त्याच्यामुळे मला क्लासमध्ये व्लॉग बनवायला वेळच मिळाला नाही, कारण कंटिन्यू चार लेक्चर होते. आणि आज मी थोडंसं लवकर आलो, आठ वाजताच आलो. ड्युटी नऊ वाजता संपते आपली. आठ वाजता यासाठी आलो कारण मला गावाला जायचं आहे आणि बस थोडी लवकर असल्यामुळे मग मी लवकर निघालो तिथनं. आता थोडंसं बॅग वगैरे पॅक वगैरे करेल, बॅग वगैरे ठेवली या साईडला, पॅक वगैरे करेल आणि मग नंतर थोडंसं जेवण वगैरे करेल आणि मग मी बस स्टॉपला जाणार आहे.
तयारी वगैरे झाली आपली आणि बॅग वगैरे पण पॅक करून ठेवली मी. थोडंसं जेवण वगैरे पण करून घेतलं मी, कारण म्हटलं चला काहीतरी खाऊन घेऊयात. तसं बसमध्ये थांबणार आहे, मध्ये थांबले की थोडंफार जर वाटलं भूक लागलेली तर आपण खाऊन घेऊयात. ठीक आहे, चला जाऊयात आपण, कारण खाली ना ऑटो पण आलेली आहे. सो चला निघूयात आपण. चला आपण ऑटो वगैरे बुक केली आहे, समोरच ऑटो वगैरे आलेली आहे आपण आपण जाऊयात आता. ऑटो वगैरे बघा समोर येऊन गेले ऑटो वगैरे. चला त्या साईडने बसूयात आपण वगैरे, कारण दहा वाजता बस असणार आहे. सो लवकरच निघूयात आपण. चला भेटूयात थोड्या वेळानंतर. काकांते पण येऊन गेलेत, लवकर आले, दोनच मिनिटात आलेत काकांते पण. चला जाऊयात आपण. चला नाशिक फाट्यावरती आलोय, पंधरा ते वीस मिनिट आधीच आलो, कारण नंतर बस वगैरे जर लागली तर प्रॉब्लेम नको यायला, त्याच्यामुळे पंधरा वीस मिनिट आधीच येऊन गेलो. नाशिक फाट्यावरती आलोय. आज जास्त काही गर्दी नसणार आहे, कारण गुरुवारी वगैरे जास्त गर्दी नसते, सॅटर्डे किंवा संडेला थोडीफार गर्दी वगैरे असते. ठीक आहे, चला आता थोडा वेळ वाट बघूयात बसची. बस वगैरे आली की मग जाऊयात आपण. सो चला, बस वगैरे आली, आता बसलोय बसमध्ये वगैरे. बरीच गर्दी आहे, खूपच थंडी वगैरे वाजते. सो आताच बसले वगैरे. सो चला भेटूयात आपण आता थोड्या वेळानंतर. सकाळी उतरणार आपण, सहा सात वाजून जातील आपल्याला. सहा सात वाजताच आपण आता धुळ्याला उतरूयात. मध्ये हॉटेलवर थांबेल बस जेवण वगैरे करण्यासाठी. बघूयात जर भूक वगैरे जर असेल तर आपण जेवण वगैरे करूयात आणि नंतर मग सकाळी सहा किंवा सात वाजेपर्यंत बस वगैरे पोहोचून जाईल. बघू शकतो तुम्ही भरपूर गर्दी वगैरे. ठीक आहे, चला भेटूयात आपण थोड्या वेळानंतर. बाय.